अठरा ते चौवेचाळीस वयोगटातील तरुणांच्या लसीकरणाला एक मे पासून प्रारंभ करण्यात आला. Amravati येथील जिल्हा रुग्णालयाच्या मागे असलेल्या ज्येष्ठ नागरिक वॉर्डामधील लसीकरण केंद्रामध्ये Amravati च्या चोवीस वर्षीय तरुणीने प्रथम लस घेतली. या लसीकरणासाठी Amravati जिल्ह्याला साडेसात हजार लस प्राप्त झाल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले यांनी दिलेली आहे. जिल्हा रुग्णालयाच्या ज्येष्ठ नागरिक वॉर्ड, डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय, महापालिकेचे शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र, वरुड ग्रामीण रुग्णालय व अचलपूर तालुक्यातील धामणगाव गडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये लसीकरण करण्यात येणार आहे. त्यातील Amravati शहरातील तीन केंद्रांवर आज युवकांचे लसीकरण सुरू झाले. उर्वरित दोन केंद्रांवर दिनांक दोन मे पासून लसीकरण सुरू करण्यात येणार आहे. कोविन ॲपवर नोंदणीकृत तरुण गटातील व्यक्तींचे लसीकरण करण्याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर लसींच्या पुरवठ्यानुसार लसीकरणाचा विस्तार करण्यात येईल, असे डॉक्टर विनोद करंजीकर यांनी सांगितले आहे. मुख्यत्वे करून ऑनलाईन नोंदणीनंतरच लसीकरण करण्यात येणार आहे. अठरा ते चौवेचाळीस या वयोगटातील नागरिकांनी W W W dot CoWIN dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी करावी आणि नोंदणी केल्यानंतर लसीकरणाचा दिनांक आणि वेळ कळवली जाईल, तसा संदेश संबंधिताला प्राप्त होईल. त्यामुळे कुणीही नोंदणी न करता थेट येऊन लसीकरण केंद्रावर गर्दी करू नये. विना नोंदणी लसीकरण करण्यात येणार नाही. लसीकरणाबाबतची नवी केंद्रे आदींबाबत व्यवस्थित व सुस्पष्ट सूचना प्रशासनाकडून वेळोवेळी देण्यात येतील, असे आपत्ती व्यवस्थापन अधिकारी व Amravati चे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.